आम्ही पक्षाशी गद्दारी केली नाही, 1997 पासून आम्ही हाती शिवधनुष्य धरलं आहे, SAMBHURAJ DESAI. सातारच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊन अनेक दिग्गज नेते भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. यामध्ये SAMBHURAJ DESAI यांचे प्रतिस्पर्धी आणि पाटण तालुक्याचे नेते सत्यजित सिंह पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करून आपली नवीन राजकीय कारकीर्द सुरू केली आहे. मात्र सत्यजित पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करताना SAMBHURAJ DESAI यांच्यावर अनेक आरोप केले आहेत. SAMBHURAJ DESAI यांनी अनेक वेळा पक्षाशी गद्दारी केली आहे असा आरोप करत त्यांच्यावर टीका केली आहे आणि त्याला उत्तर देताना SAMBHURAJ DESAI यांनी त्याबद्दलचा खुलासा केला आहे. आपण 1997 सालापासून पक्षाशी एकनिष्ठ असून आजवर शिवसेना या पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाची ताकद वाढवली आहे. आम्ही कधीही पक्ष बदललेला नाही, याउलट आमच्या विरोधकांनी 4-4 पक्ष बदलून आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांनी कितीही पक्षाशी गद्दारी केली आहे हे आत्मचिंतन करावं असा प्रतिटोला मारून सत्यजित पाटणकर यांच्या विरोधात आपण राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते devendrafadnavis यांना भेटायला जाणार आहोत अशी माहिती त्यांनी बोलताना दिली आहे.
नाही बघा, त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल मी अजूनपर्यंत सुद्धा एक शब्दही बोललेलो नाही. मला मुंबईमध्ये बऱ्याच माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलं तेव्हा मी तेच सांगितलं की मला या मुद्द्यावरती पहिल्यांदा माननीय फडणवीस साहेबांच्या बरोबर, माननीय eknathshinde साहेबांच्या बरोबर, त्यांच्याबरोबर आधी मला बोलायचं आहे. हे माझं मत आहे, ते आमच्या ह्या दोन नेत्यांच्या जवळ मी बोलणार आहे आणि त्यांच्याशी माझं बोलणं झाल्यानंतर जर आवश्यकता वाटली मला तर मग मी माध्यमांपुढे बोलेन. त्यामुळं मी त्यांचा प्रवेश कसा झाला, कोणाच्या उपस्थितीत झाला ह्याच्याबद्दल मी काहीच भाष्य केले नाही. पण ते जे बोलले ते मी सुद्धा समाज माध्यमांमध्ये पाहिलं की त्यांनी सुरत, गुवाहाटी या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी उल्लेख केला. जेव्हा केव्हा मी फडणवीस साहेबांना भेटेन तेव्हा मग तो सुद्धा विषय आता नव्याने जसे जसे त्यांच्याकडनं पुढे येतील तसे तसे सगळे विषय जे राज्याचे प्रमुख आहेत महायुतीचे आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्या मी कानावर घालेन. पण जे त्यांनी सांगितलं की आम्ही गद्दारी केली पक्षाशी, तर आम्ही कुठेही 97 साली जो शिवसेनेचा धनुष्यबाण हातात धरलेला आहे, जो भगवा आणि जो धनुष्यबाण 17-20 नोव्हेंबर 1997ला स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी माझ्या हातामध्ये दिला, तो धनुष्यबाण आजही आमच्या हातामध्ये आहे. या जे माझ्यावरती टीका करतात त्यांच्यासारखं एकदा काँग्रेस, पुन्हा राष्ट्रवादी निर्माण झाली की राष्ट्रवादीमध्ये पुन्हा राष्ट्रवादीनं महाविकास आघाडीची उमेदवारी उबाठाला दिली की पुन्हा अपक्ष, पुन्हा अपक्ष झाले की पुन्हा मध्यंतरीच्या काळात 4-5 महिने विधानसभेच्या निवडणुका झाल्या की नंतर ती राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर घड्याळाच्या तुमच्या तुतारीच्या दिसायला लागले आणि पुन्हा आता ती तुतारी सोडून आता ते भाजपमध्ये आले. त्यामुळं त्यांचा जर इतिहास बघितला तर घड्याळ, रिक्षा, पुन्हा घड्याळ आणि पुन्हा आता तुतारी, तुतारी आणि पुन्हा आता कमळ. त्यामुळे तुम्ही किती चिन्ह किती झेंडे बदलले ह्याचं त्यांना म्हणून आधी उत्तर द्या. आम्ही 97 साली जो भगवा आणि जो धनुष्यबाण हातात घेतलाय तोच आमच्याजवळ आहे. आणि पक्षाचं म्हणाल तर जर ते लोकशाहीला मानत असतील, भारतीय राज्यघटनेला मानत असतील, भारतीय न्यायव्यवस्थेला मानत असतील, तर माननीय भारताच्या निवडणूक आयोगाने धनुष्यबाणाचं चिन्ह कायदेशीर मार्गाने आमच्याकडे दिले, शिवसेना पक्षाचं नाव कायदेशीर मार्गाने आमच्याकडे दिले. त्यामुळं घटनेनं कायद्यानं या गोष्टी आम्हाला दिलेल्या आहेत. आमच्या धनुष्यबाण चिन्ह आम्हाला मिळू नये म्हणून काय मंडळी कोर्टात गेली, कोर्टाने सुद्धा तिथं हस्तक्षेप केला नाही. म्हणजे घटना काय सांगते, कायदा काय सांगतो त्याचा विचार करा ना, का उगाच तुमच्या मनाला वाटलं गद्दारी म्हणून तुम्ही गद्दारी म्हणायची. आणि म्हणून धनुष्यबाण चिन्ह, शिवसेनेचा भगवा, आणि जर आम्ही गद्दारी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी केली असती तर त्याच धनुष्यबाण चिन्हावर त्याच भगव्याच्या नेतृत्वाखाली 35,000 मतांनी त्यांची रिक्षा पलटी केली नसती आम्ही कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला. यापेक्षा मला जास्त बोलायचं नाही त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल. मी माननीय शिंदे साहेबांची, फडणवीस साहेबांशी या बाबतीत बोलेन आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यावर मग माध्यमांकडे बोलेन.
Bureau report, SBN Marathi, Satara.